लहानपणी आपण सगळेजण फुलीगोळा खेळलेलो आहोत आणि हे फुलीगोळ्याचा गेम सुद्धा यांच्याकडे आहे. सो हे बालपण अ, तुमचंही जागं झालं असेल हा खेळ बघून, कारण की आपण सगळेजण जवळजवळ सगळे आपली पिढी हा गेम खेळलेला आहे. आपण वहीवर खेळायचो, पण आता तुम्हाला हा असा पझलमध्ये मिळणार आहे. काय प्राइस आहे याची? पन्नास रुपये.
हे पन्नास रुपयाला येणार.
हे लहान मुलींसाठी खूप सुंदर आहे. तुम्हाला खेळायला घरात असं खूप छान मुलींसाठी ब्रश वगैरे हवा असेल. सो हा मॉब झालेला आहे, मॉब आहे हा आणि हा ब्रश आहे.
हे सर्व लाकडामध्येच आहे.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी क्रॉफर्ड मार्केट फिरते आणि क्रॉफर्ड मार्केटमध्ये फिरत असताना ना मला एक असं दुकान सापडलंय तिथे तुम्हाला सगळी लाकडी खेळणी मिळणार आहेत. येस, तर तुम्हाला आज मी लाकड्या खेळण्यांचं एक छोटंसं स्टॉल एक्सप्लोअर करणार आहे जिथे तुम्हाला पझल्स, माय ब्रेन गेम सगळं मिळणार आहे. त्याचबरोबर छोट्या छोट्या गाड्यासुद्धा लाकडी त्यांच्याकडे आहेत. असं सगळं सुंदर कलेक्शन मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी मी क्रॉफर्ड मार्केटमध्ये आहे. क्रॉफर्ड मार्केटमध्ये माझ्या लेफ्ट हँड साईडला नीलकंठ असं दुकान आहे, नीलकंठ शॉप आहे आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला एक छोटंसं स्टॉल आहे जिथे तुम्हाला सगळी लाकडी खेळणी बघायला मिळणार आहेत. सो आपण जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान खेळणी आहेत. चला तर आता आपल्यासोबत सोलापुरी काका आहेत आणि ते आपल्याला इकडची सगळी खेळणी दाखवणार आहेत. सो दादा, तुमच्याकडे खेळण्यांची प्राइस रेंज तीस रुपयांपासून आहे असं मी ऐकलंय, बरोबर आहे?
बरोबर.
काय आहे तीस रुपयाला?
तीस रुपयाला आपल्याला हे टेन ग्राम भेटणार. हे टेन हा हे तीस रुपयाला हे टेन ग्राम आहे, म्हणजे हे लाकडूच आहे, ते कार्डबोर्ड नाही आहे.
हम्म, हेच आहे तीस रुपयाला? ओके. हम्म,
ह्याच्यामध्ये चित्र दिलं आहे, हे चित्रामध्ये सर्व प्रकारचे आयटम बनणार.
बनवायचे आहेत. ओके.
हां, आणि हे पन्नास रुपयाला येणार.
आणि वाव, अ, हे हे ओ हे आपण फुलीगोळा आपल्याला माहिती आहे, आपण लहानपणी लहानपणी आपण सगळेजण फुलीगोळा खेळलेलो आहोत आणि हे फुलीगोळ्याचा गेम सुद्धा यांच्याकडे आहे. सो हे बालपण अ, तुमचंही जागं झालं असेल हा खेळ बघून, कारण की आपण सगळेजण जवळजवळ सगळे आपली पिढी हा गेम खेळलेला आहे. आपण वहीवर खेळायचो, पण आता तुम्हाला हा असा पझलमध्ये मिळणार आहे. काय प्राइस आहे याची? पन्नास रुपये.
हे पन्नास रुपयाला येणार.
ओके. आणि हे क्रॅप
हे क्रॅप हे साठ रुपयाला येणार. हे म्हणजे हे काय, हे पन्नासची वस्तू आहे.
ह्या सगळ्या पन्नास रुपये.
एक दोन तीन चार हे पन्नासला येणार.
हम्म.
आणि हे तुम्हाला ह्याच्यामध्ये टेन ग्राम म्हणून आहे, हे पण मोठ्या साईजमध्ये येणार. हे असं सिंगल घेतले तर शंभर रुपयाला आहे, क्वांटिटी घेतले तर सत्तर रुपयाला येणार तुम्हाला.
ओके, सत्तर रुपये म्हणजे होलसेल रेटमध्ये.
हां, होलसेल दोन्ही आहे, रिटेल आणि होलसेल दोन्ही भेटणार तुम्हाला.
ओके. वाव. आणि हे सगळे पझल्स आहेत.
आणि हे तुम्हाला हे शंभर रुपयामध्ये येणार आणि हे साठ रुपयामध्ये येणार.
हम्म. ओके. आणि हे काय आहे?
आणि ही आता ही बघा, हे कसं आहे, तीन वर्षांनी सात आठ वर्षापर्यंत येणार.
ओके.
हे आपल्याला मायनस प्लस मल्टिप्लाय काय करायचं आहे सर्व सिम्पल आहे. आता एक आणि तीन तेरा झाले, तेरा म्हणजे तेरा लाकडं घ्यायचं, साईडला ठेवायचं.
हम्म.
आपल्याला मायनस करायचं आहे, ते मायनस इथं लावायचं. हे चार मायनस करायचे, तर चार लाकडं तेरा लाकडामध्ये काढले तर किती राहिले ते प्रकारचं खाली लिवायचं.
अच्छा. सो हा कितीला आहे?
हे क्वांटिटी घेतली तर तुम्हाला दीडशे रुपयाला, सिंगल दोनशे रुपयाला.
सो सगळे भरपूर प्र-, प्रमाणात मला तुमच्याकडे पझल्स दिसत आहेत.
सर्व लाकडामध्ये तुम्हाला भेटणार.
किती प्रकारचे गेम्स आहेत तुमच्याकडे?
हा भरपूर आहे, म्हणजे तुम्हाला लाकडाचे सर्व भेटणार, तुम्हाला सर्व लाकडाचे भेटणार.
सगळं लाकडी खेळणी आहेत तुमच्याकडे. सो लाकडी खेळणी आहेत. लाकडी खेळणी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे सावंतवाडी. आणि सावंतवाडीत भरपूर व्हरायटीची लाकडी खेळणी मिळतात, पण तुम्हाला फक्त पझल्स लाकडी हवे असतील ना तर तुम्हाला याच दुकानात एका छोट्याशा स्टॉलमध्ये काकांकडे मिळणार आहेत. सो पण हा पझल बघूया कितीला, किती सुंदर. हा कितीला आहे आणि होलसेलमध्ये
हे दोनशेला येणार. होलसेलमध्ये तुम्हाला एकशे साठला येणार.
एकशे साठ रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला बिझनेस जरी करायचा असेल ना तर तुम्ही इथून घेऊ शकता. आणि हे बघा, हम्म,
आणि ह्याच्यामध्ये बघा, हे चित्र पण काढून फजल बनवू शकता. ह्याच्यामध्ये पार्टी व्हाईट बोर्ड पण आहे लिहायला, दोन्ही आहे.
लिहायला सुद्धा आहे.
हां, हे पण दोनशेला येणार, हे पण दोनशेला आहे
ओके, काय प्राइस आहे याची? ओके, आणि हे हे दोनशेला आहे का? ओके. सो आपण पण बघितलं ना, हे दोनशे रुपये आणि याच्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या गाड्या.
सर्व. हा, ह्याच्यामध्ये चित्र दिलं आहे त्याच्यावर बनवायचं आहे.
अच्छा, सो इथे तुम्हाला मागे चित्र दिले, तुम्हाला बनवू शकता. पण खूप सुंदर अशी खेळणी आहेत. आणि हा गेम आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, जो आपण गोल फिरवलेला असतो, त्याने कलर बॉक्स बनवायचा असतो.
आता तुम्हाला एक अजून Memory chess हे कसं खेळायचं हे दाखवतो.
Memory chess. ओके, हा, वाव, हे पण लाकडी आहे.
सर्व लाकडामध्ये भेटेल तुम्हाला.
ओके,
आपण पाच मेंबर, दहा मेंबर किती पण बसायचं, सर्वाला हे दाखवायचं. हे हे सर्व असं दाखवून ठेवायचं.
हम्म
हे संपूर्ण भरायचं.
हम्म
भरल्यानंतर ही डाई आहे, ही डाई अशी काढल्यानंतर असं याला टाकायचं. कुठला कलर आला ते सांगायच्या मेंबरला, कुठला एक कलर काढा. पिवळा असा काढला तर पिवळा आला तर ते डायमध्ये, नाही तर डायच्या बाहेर.
ओके, वाव. म्हणजे भरपूर जणांना खेळायचं असेल तर हा गेम चांगला आहे. एकटा मुलगा नाही खेळू शकत.
एकटा नाही, तुम्ही ट्रॅव्हल्समध्ये पण गेले तर घेऊ शकता.
येस, घेऊन जाऊ शकतो. सो खूप सुंदर सुंदर असं छान छान खेळणी आहेत काकांकडे आणि सगळी म्हणजे ना ब्रेन गेम आहेत सगळे. त्याच्यामुळे तुमच्या मुलांना एक खूप छान विचार करायला लावणारी खेळणी आहेत, थोडंसं हुशार बनायला लावणारी खेळणी आहेत. त्याच्यामुळे ही नक्की खेळणी इकडनं तुम्ही घ्यायला पाहिजे.
ए से झेड तक बनेगा, वन से टेन तक बनेगा.
हा,
म्हणजे ए नी झेडपर्यंत आणि एकशे दहा पर्यंत.
किती वर्षाच्या मुलापर्यंत? सॉरी.
हे दोन वर्षांनी स्टार्ट आहे. हे बघा, आता हे बनवायचे आपल्याला सिंपल आणि सोबर आहे.
ओके, हे आपण हा
काय ह्याच्यामध्ये नाही, ए बनवायचे आहे.
हे आपल्याला ए बनवायचंय. हम्म.
हा असा ए बनणार.
किती किती रुपये हे
हे फोर फिफ्टीला येणार.
आणि होलसेल प्राइस?
होलसेलमध्ये हे चारशे रुपयाला येणार.
Okay, wow. So आपण बघितलं ना की ह्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर व्हरायटीची खेळणी आहेत. त्याचबरोबर हे पण खूप सुंदर आहे. कारचं हे दाखवा जरा.
दोन वर्ष, दीड वर्ष, अडीच वर्षाला कोणाही पण खेळू.
अशी.
वाव. <laughs>
आता हे दोन अडीच वर्षापर्यंत आहे आणि हे सहा महिन्याला आहे.
आणि हा जर ट्रक हवा असेल तर मला कितीला आहे हा?
हे सो पीस आहे, हे साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपयाला आहे. ओके, दोन महिन्याच्या बाळासाठी.
दोन हां, दोन महिन्याच्या बाळासाठी.
ओके, काय आहे तो गेम?
ह्याला शेप शॉर्टर आणि गाडी म्हणता याला. हे इथं लावायचं आहे, अशा ओढले तर हां आवाज नाही येणार.
आवाज येतो. ओके.
हां, हे सर्व लाकडाचे, आवाज नाही येणार.
वाव.
हां, हे बघा
<laughs> सो खूप छान आहेत आणि मुळात इकडचे खेळणी स्वस्त मस्त दरात मिळतात.
असं येणार. हे आहे. आणि दुसरा तुम्हाला अजून एक दाखवतो, हे अबॅकस आहे, काउंटिंग आहे, एकशे शंभरपर्यंत आहे आणि हे एकशे दहापर्यंत आहे.
अबॅकस का? हम्म. हम्म. हो. एकशे
एक ने स्टार्ट आहे, दहापर्यंत आहे आणि दहा ने शंभरपर्यंत स्टार्ट आहे.
ओके, एक ते दहा.
हे दोन्ही येणार.
ओ. हम्म.
आणि दुसरा अजून एक दाखवतो तुम्हाला, हे बॅलेन्सर आहे लहान लेकरासाठी, हे फाय फिफ्टीला आहे.
हम्म. काय प्राइस आहे याची? हम्म.
हे सर्व काढून असं सिंपल ठेवायचा,
ओ नाईस.
ह्याला बॅलन्स होणार, ह्याला हे बॅलन्ससाठी आहे.
हम्म.
आणि हां आहे भरपूर आयटम आहेत, पाहिजे तेवढा आयटम आहे.
याचबरोबर तुमच्याकडे अजून काय काय आहे? आणि आपण बघितलं तर पझल्सचं खूप व्हरायटी तुमच्याकडे आहे.
हां, हे बघा, हे टी शर्ट येणार ह्याच्यामध्ये, टी शर्ट आणि बटन.
हो. ओ हो, मस्त. हे त्याला बटन्स लावायचे.
हां, बटन लावायचं, शिकवायचं लहान लेकरांना.
वाव. कसं लावायचे बटन?
हां, कसं लावायचं, सर्व ॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे कसं बनवायचं आहे, हां सर्व बनवायचं, कसं करायचं आहे.
वाव. ऍक्टिव्हिटीज गेम आहेत ना तुमच्याकडे? वा. हा, हे काय आहे?
हे आईस्क्रीम लाकडाची, हां सर्व प्रकारची आईस्क्रीम आहे ह्याच्यामध्ये.
हा, आईस्क्रीम. वाव. ओके, आणि हे काय करायचं?
हे फक्त खेळायचे आणि असं ते तोंडामध्ये येऊन टाकले तर काय टेन्शन नाही ह्याच्यामध्ये. हा लाकडाचा काय कलर जाणार नाही, काय नाही, सर्व हा तोंडामध्ये टाका, काय टेन्शन नाही, गॅरंटेड आहे.
लाकडाचे आहे म्हणून. वाव. लहान मुलांसाठी खूप सुंदर. किती रुपये हे?
हे सेवन फिफ्टीला आहे, साडेसातशे, सातशे पन्नासला आहे.
साडेसातशे. वाव.
आणि दुसरा अजून एक दाखवतो तुम्हाला, हे बॅलन्सर आहे,
अजून काय खेळणी? Wow, animal balance.
Animal balance. हा,
Wow. <laughs> हे लहान मुलींसाठी खूप सुंदर आहे. तुम्हाला खेळायला घरात असं खूप छान मुलींसाठी ब्रश वगैरे हवा असेल. सो हा मॉब झालेला आहे, मॉब आहे हा. आणि हा ब्रश आहे.
हे सर्व लाकडामध्येच आहे, काय टेन्शन नाही. हे बघा, सर्व लाकडाचं आहे, काय टेन्शन.
पोळपाट लाटणं सुद्धा आहे का? हे काय आहे? हे काय आहे? सुंदर आहे. हे कितीला आहे हा सेट?
हे अठराशे पन्नासला आहे.
वाव, खूप सुंदर आहे. आणि मोठी मोठी खेळणी सुद्धा आहेत मागे आपण बघितलं ना तर लाईट मॅग्नेटिक वगैरे सगळं दिसतंय तिथे आपल्याला.
आणि हे बघा,
खूप मोठी मोठी खेळणी सुद्धा आहेत.
मोठी आयटम पण बघा,
हा किचन सेट आहे का?
किचन सेट येणार, हे पंचवीसशे रुपयाला आहे, सर्व लाकडामध्येच येणार.
कितीला आहे हा? वाव. सो टेबल टेनिस सुद्धा लाकडामध्ये त्यांच्याकडे आहे. कितीला आहे हे?
हे तुम्हाला तीनशे रुपयाला येणार.
तीनशे रुपयाला.
हां, हे बघा, हे कसं लावायचं आहे, हे स्क्रू काढायचा, हे स्क्रू काढून इकडनं असं करून ह्याच्यावर लावायचं, ह्याच्यावर ह्याच्यावर हे येणार आणि ह्याच्यावर हे बॉल येणार.
हा. ओके. हा.
आणि असं ठेवायचा आणि पाहिजे तेवढा स्पीडने मारा, काय पडणार नाही, काय गिरणार नाही.
वाव, कितीला हे?
हां, हे तीनशे रुपयाला आहे.
ओके.
काय लहान लेकरं घराच्या बाहेर जाणार, भांडण करणार, ते भांडण करायची गरज नाही, घरामध्येच खेळणार आहे, बाहेर जायची गरज नाही आपल्याला.
<laughs> किती मस्त गेम आहेत, आपण बघू शकतो सगळे ब्रेन गेम आहेत, भरपूर व्हरायटीची खेळणी आहेत.
हां हां,
याचबरोबर हे एक सुंदर आहे, मला हे खूप आवडलं हा हे प्रोडक्ट. याची काय प्राइस आहे?
हे बघा, हे हिला लहान लेकराच्या बीजी बोर्ड म्हणतात, बीजी बोर्ड घरामध्येच राहणार.
हम्म. हम्म.
हे बघा, ह्याला असं करायचा,
हम्म. वाव.
हे सर्व बीजी बोर्ड आहे
हम्म. वा,
लहान लेकराचे.
किती सुंदर आहे, मस्त आहे म्हणजे.
ह्याच्यामध्ये काय तोंडामध्ये टाका, काय पण करा तुम्ही, काय टेन्शन नाही ह्याच्यामध्ये. हे सर्व घड्याळ आहे, घड्याळचं आहे, दार आहे, ह्याला फिरवायचं आहे, बटन आहे, हे शूलेस आहे, हे चैन आहे, सर्व शिकवायची आयटम आहे.
हम्म.
हे बॉल आहे आपल्याला इथं कुठला दिलाय ना कलर, ते कलरमध्ये हेच कलर आणायचा, असा फिरवून असं फिरवून आणायचं.
ऑरेंज कलर मध्ये.
तुम्ही कसं पण आणा, हे ॲक्टिव्हिटी आहे.
वाव हो
ट्रॅव्हल्सला गेले तुम्ही, कुठं फिरायला गेले, हे खेळू शकता तुम्हाला, टाइमपास.
वा वाव. सो आता आपण आहे ना यांच्याकडे सगळे ब्रेन गेम बघितलेले आहेत, पझल्स बघितलेले आहेत, त्याचबरोबर खूप सुंदर अशी लाकडी सगळी खेळणी बघितलेली आहे. स्वस्त मस्त दरात मिळतात आणि स्वस्तात मस्त अशी खेळणी मिळतात, होलसेल प्राईसमध्ये मिळतात. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर सुद्धा तुम्ही या दुकानात येऊन होलसेल प्राईसमध्ये खरे-, खरेदी करू शकता. जर तुम्हाला एक दोन व्हरायटीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही रिटेलमध्ये सुद्धा खरेदी करू शकता. सुंदर असं शॉप आहे. मुंबईत लाकडी खेळणी कुठे मिळतात तर तुम्हाला आज मी दाखवलेली आहेत. या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि खूप सारी shopping करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.